आणि तुम्ही यूट्यूबवर जे आपले मित्र आहेत सर्व, जे चांगल्या काय मुलाखत असतील त्या व्यवस्थित टाका.
आणि तुमचे नंदी कोण कोण आले आज?
आमचा मेजर आणला आहे आणि एक छोटा बंटी म्हणून आहे तो एक आणला वासरू. सर्वाला आमची जेव्हा आदात होता सुंदर तेव्हाची गाडी जी पालेगावचा बादल संदीप देसाईंचा आणि सुंदर ही गाडी आता होत नाही भाऊ. बघा आता एक दोन तीन मैदानात जरा झालाय गडबड, लोकांना अजून समजत नाही का कसं काय आपला खेळ चालू आहे, कसा खेळायचा.
मित्रांनो, आपल्याला नेहमीप्रमाणे भेटलेले आहेत आतिशदादा पाटील आलेले आहेत, सुंदर बैलाचे मालक. आणि नेहमी दादांची इथे उपस्थिती असते आणि कुठल्या पण मैदानामध्ये त्यांचा चांगल्या प्रकारे सहकार्य असतं. तर आतिशदादा नमस्कार.
नमस्कार. बोल.
आज देखील मैदान सुनील दादांनी घेतलं आहे आणि नेहमीप्रमाणे तुम्ही आज देखील आलेले आहेत. हे एक पनवेलचे अध्यक्ष आहेत बैलगाडी संघटनेचे आणि कुठेतरी एक तुमचा पण चांगल्या प्रकारे हातभार आहे. आणि काय सांगाल आज?
आज बघा 2-3 ठिकाणी मैदान आहेत, त्यामुळे आपल्या मापात गाड्या आल्या आपल्या पनवेल भागातल्या आणि मापात शर्ती होतील, प्रत्येकाच्या डबल डबल शर्ती होतील आज.
तर बघा ना दादा, आता बरेच जणांना शर्यती खेळायला पण म्हणजे अवघड जातं, कारण की बरेच वेळा शर्ती नाही होत. पण आता चांगल्या प्रकारे म्हणजे ज्यांची हार झाले त्याला पण पुन्हा एकदा शर्यती खेळायला म्हणजे चान्स आहे तशी.
बघा 2-3 ठिकाणी शर्ती असल्या का प्रत्येक मापात गाड्या जातात, मग प्रत्येकाच्या शर्ती होतात. एकच ठिकाणी मैदान असल्या जरा गर्दी होतं, त्यामुळे गाड्या शिल्लक राहतात.
आणि दादा आज तुम्ही पण आलेले आहेत आणि तुमचे नंदी कोण कोण आले आज?
आमचा मेजर आणला आहे आणि एक छोटा बंटी म्हणून आहे तो एक आणला वासरू.
तर चांगल्या प्रकारे ते नंदी पण तुमचे धावतात. आणि आजचा नियोजन वगैरे कसा असेल, काय सांगाल तुम्ही?
अजून गाड्या तर जमल्या नाही, आपल्या घरी 7 बैल आहेत, प्रत्येक मैदानात आपली 2-2 बैल न्यायची.
नेहमी तुम्ही बाईटमध्ये सांगत असता की आपल्या दावणीला पण बरेच नंदी आहेत आणि कुठेतरी एक आपलं पण कर्तव्य आहे की चांगल्या प्रकारे नियोजन करायचं आणि प्रत्येक वेळेला 2-2 नंदी अशा प्रकारे तुम्ही शर्ती करता. आणि मागच्या वेळेला पण तुम्ही चांगल्या प्रकारे शर्यत केली होती पिसारेच्या मैदानामध्ये आणि तिथे पण एक चांगल्या प्रकारे गुलाल घेतलेला, काय सांगाल?
पिसाऱ्याला आमची जेव्हा आदात होता सुंदर तेव्हाची गाडी जी पालेगावचा बादल संदीप देसाईंचा आणि सुंदर ही गाडी आदातमध्ये भरपूर पळाली, तीच डबल एकदा जुलून आणली, म्हणजे दोन्ही बैलांना लंपी झाल्यापासून पहिल्यांदाच पळाली आणि पहिलाच गुलाल घेतला. आता पुढच्या मैदानात तुम्हाला तीच गाडी पळताना दिसेल.
दादा काय सांगाल, तिथे म्हणजे चांगल्या प्रकारे बिनजोड होते आणि समोरची जोड पण एकदम स्ट्रॉंग जोड होता आणि त्याच्यामध्ये गुलाल घेतला, कारण की तिथे होता महबूब. ती कशी गाडी जुळून आली तेव्हा?
गाडी ती साताऱ्याची होती बाबू, आपल्या गोळवलीची, त्या पवार सर आहेत, आपले दोस्तच आहेत आणि मैत्रीपूर्ण आपली विचारून गाडी झाली.
अच्छा अच्छा.
ओके ओके.
प्रेमाने शर्यत झाली.
तर दादा बघा ना, तुम्ही पण एक पनवेलचे अध्यक्ष आहात आणि तुमच्याकडे खूप मोठी जबाबदारी असते, कारण की चुरशीच्या शर्ती होतात जेव्हा जेव्हा तेव्हा तेव्हा निर्णय द्यायचा पण पंच कमिटींच्याकडे पण खूप कठीण काम असतं आणि त्याच्यामध्ये मध्यस्थ राहून तुम्ही चांगल्या प्रकारे म्हणजे देत असतात निर्णय, म्हणजे जो गाडी जिंकते त्याची किंवा चुरशीच्या ह्याच्यामध्ये काय सांगाल तुमची जबाबदारी?
बघा, प्रत्येक गाडी मालकांनी समजून घ्यायला पाहिजे. शर्यत आपली नेहमीच होत असते. उन्नीस बिनीस शर्यत झाली तर प्रत्येकाने सांभाळून घ्यायला पाहिजे आणि शर्ती आपल्या प्रेमापोटी केल्या पाहिजे. आपला नंदी किती बोलतो हा लोकांना दाखवायला पाहिजे. भांडून काय होत नाही भाऊ. बघा, आता एक दोन तीन मैदानात जरा झालाय गडबड. लोकांना अजून समजत नाही का कसं काय आपला खेळ चालू आहे, कसा खेळायचा. म्हणून आपला प्रत्येकाने समजूनच प्रेमाने आपला खेळ खेळत राहायचा.
आणि दादा बघतो बैलगाडी क्षेत्रामध्ये कुठे ना कुठे एक चांगला दिवस येतात आणि अशाने थोडं तरी म्हणजे गडबड झाली तर पुन्हा एकदा म्हणजे शर्यती क्षेत्रामध्ये परिणाम व्हायला म्हणजे वेळ लागणार नाही, कारण की अशा जर प्रकरण घडत असतील तर.
तेच ना, ते आता बरेच वर्ष आपल्या शर्ती बंद होत्या, ते आता कुठं सरकारने मान्यता देऊन चालू केलेले आहेत. तर ते आपण कशा टिकून ठेवायला पाहिजे, कसा आपण खेळ केला पाहिजे ते समजलं पाहिजे प्रत्येकाने. त्यासाठी आपण संयमाने केला पाहिजे.
नक्कीच. आता नवीन मुलांना तुम्ही तुमच्या माध्यमातून काय सांगाल, कारण की खूप सारा तुम्हाला अनुभव पण आहे आणि तुमच्या अनेक नंदी पण घडून गेलेले आहेत आणि अनेक नंदी तुमचे टॉपमध्ये पण पळतात, आणि तर काय सांगाल तुम्ही नवीन मुलांना जे आता क्षेत्रामध्ये वळलेले आहेत त्यांना?
बघा, आता नवीन मुलं म्हणजे जुनी जी लोक आहेत ती 40-30% राहिले, सर्व नवीनच माणसं आलेली आहेत आणि नवीन नवीन मुलाही बैल घेतले आहेत, शौक वाढला आहे. तर त्या मुलांसाठी एक संदेश आहे का जे आपण मॅची खेळतो त्याचप्रमाणे आपण केल्या पाहिजे. जर म्हणजे तालुक्यामध्ये ज्या मॅची असतात त्या आजूबाजूच्या गावाच्याच मॅची लागतात.
हम्म,
मग आपण कसं खेळतो, खेळाप्रमाणेच खेळतो ना, तर शर्ती पण तशाच केल्या पाहिजे.
नक्की. बरोबर आहे.
आजूबाजूची पण केला पण प्रेमाने केला.
नक्कीच. तुम्ही पण खूप सारा वेळ दिला आणि चांगल्या प्रकारे माहिती म्हणजे आपल्या प्रेक्षक वर्गाला किंवा छोटे छोटे गाड्या मालकांना म्हणजे माहिती भेटेल आणि अशी वेळ दिल्याबद्दल धन्यवाद तुमचा किमती.
तुझं पण भाऊ धन्यवाद. आणि तुम्ही यूट्यूबवर जे आपले मित्र आहेत सर्व, जे चांगल्या काय मुलाखत असतील त्या व्यवस्थित टाका. आणि कोण कधी कधी चुकीचे शब्द वापरते ते जरा कट करूनच टाकले तर बरं होईल.
हम्म, हम्म. बरोबर आहे आता.
म्हणजे कसं आहे, मग आपल्या क्षेत्रामध्ये वादावाद होणार नाही.
नक्कीच.
आणि तुम्ही चांगली कामं करताय, म्हणजे आमची मुलाखत एक सर्वकडे पसरते तुमच्या मुलं, त्यामुळं तुमचं पण धन्यवाद.
धन्यवाद दादा, आणि चांगलं नियोजन करा आशा आहे तुमच्याकडून आणि चांगल्या प्रकारे गुलाल घ्या यावेळेला पण.
चालेल.
शुभेच्छा असतील आमच्या चॅनलकडून.